वाताचा गॅसचा त्रास होणाऱ्यांसाठी मूग डाळीची पुरणपोळी. कुठेही पुरणपोळीमध्ये हळदीचा वापर करणार नाही. 4 ते 8 दिवसांसाठी पुरण बनवून ठेवू शकता. पुरण यंत्र किंवा पुरणाची चाळण कसलाही वापर न करता पुरण बनवणार आहोत. बऱ्याच जणांना पुरणपोळी भरपूर आवडते, मात्र चणा डाळीची पुरणपोळी खाल्ल्यानंतर पोटामध्ये त्रास होतो. तसेच जे वयस्कर आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी अतिशय हेल्दी, पौष्टिक, मऊ लुसलुशीत आणि झटपट होणारी मूग डाळीची पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. खूप घाई असते त्यावेळेस या पद्धतीची पुरणपोळी नक्की ट्राय करू शकता. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 1 तास भिजवून घेतलेली आहे. भिजवलेली डाळ आवडत नसेल तर डायरेक्ट मूग डाळ धुवून शिजवून घेऊ शकता. तर इथे बघा डाळ चांगली भिजलेली आहे आणि या स्टीलच्या वाटीने मी अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून 1 तास भिजवून घेतलेली आहे. कुकरमध्ये डाळ टाकली, 1 ग्लास पाणी टाकलं आणि चमचाभर तेल टाकलेलं आहे. म्हणजे डाळ शिजताना कुकरच्या शिट्टीमधून पाणी बाहेर येत नाही. तुम्हाला आमटीसाठी डाळीचं पाणी हवं असेल तर आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. इथे डाळ शिजवून घेतलेली असल्यामुळे अगदी 2 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजलेली आहे. डाळ शिजवताना एखादी शिट्टी जास्त काढायची म्हणजे डाळ चांगली मऊ लुसलुशीत शिजते. तर बघा इथे डाळ चांगली शिजलेली आहे आणि डाळीमध्ये जास्त पाणीसुद्धा शिल्लक नाही. आता डाळ गरम आहे तोपर्यंतच डाळीला इथे चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे डाळ चांगली बारीक झाली की आपल्याला पुरण यंत्राची किंवा पुरणाची चाळणीची गरज पडणार नाही. मी इथे चमच्याच्या मदतीने डाळीला चांगलं घोटून घेतलेलं आहे आणि इथे बघत असाल डाळ चांगली मऊसूद झालेली आहे. आता यातील थोडीशी डाळ मी आमटीसाठी साईडला काढून ठेवलेली आहे. जी कटाची आमटी आहे ती सुद्धा मी इथे मूग डाळीचीच करणार आहे. मूग डाळीची कटाची आमटी याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, खूप टेस्टी लागते आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता जेवढी डाळ आहे तेवढाच मी इथे गूळ घेतलेला आहे. सेंद्रिय गूळ घेतला, हा गूळ लवकर मेल्ट होतो म्हणून घाईच्या वेळेस हा गूळ वापरायचा किंवा चिक्कीचा गूळ घालू शकता. आता इथे गूळ चांगला मिक्स झाला की लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं फक्त डाळ आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे बघत असाल सुरुवातीला डाळ इथे गूळ टाकल्यामुळे थोडीशी पातळ झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. कंटिन्यू आपल्याला हे पुरण मिक्स करायचं आहे. शक्यतो पुरण भाजण्यासाठी जाड तळाचंच भांडं वापरायचं म्हणजे पुरण खाली लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये डाळ इथे घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि बघत असाल डाळीमध्ये अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत किंवा डाळीचे कणसुद्धा शिल्लक नाहीत. पुरण चांगलं घट्ट झाले की एका ठिकाणी गोळा करायचं आणि त्याच्यामध्ये चमचा उभा करून बघायचा. चमचा पुरणामध्ये उभा राहिला म्हणजे आपलं इथे पुरण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये भाजून दळून गाळून घेतलेली बडीशेपची पूड अर्धा चमचा टाकलेली आहे आणि अर्धा चमचा फ्रेश कुटून घेतलेली वेलची पूड टाकलेली आहे. हे पुरण जर 4 ते 5 दिवस स्टोअर करायचं असेल तर त्याच्यामध्ये चमचाभर तूप टाकायचं आणि फक्त 1 मिनिटभर हे पुरण लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकून पुरण भाजल्यामुळे पुरणाची चवसुद्धा वाढते आणि पुरण जास्त दिवस टिकण्यास मदतसुद्धा होते. खूप वेळ सुद्धा भाजायचं नाही, नाहीतर पुरण खूप ड्राय होईल. तर बघा, या पद्धतीचं पुरण तयार झालेलं आहे. लगेच हे पुरण मी आता एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता 2 ते 3 दिवसांनी मी याची पुरणपोळी करणार आहे. पुरण पूर्ण थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि इथे कुकरला बघा अजिबात पुरण खाली लागलेलं नाही किंवा जळालेलं नाही. पुरण पूर्ण थंड झाल्यानंतर हा डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि अगदी 2 दिवसांनी याची पुरणपोळी करणार आहे. तर आता 2 दिवसांनी मी हा डब्बा पुन्हा बाहेर काढलेला आहे. पुरण रूम टेम्परेचरवरती आल्यानंतरच त्याची पोळी बनवून घ्यायची आहे आणि इथे बघा 2 दिवस फ्रीजमध्ये पुरण ठेवल्यानंतर सुद्धा पुरण जास्त ड्राय झालेलं नाही, सुकलेलं नाही किंवा चिकटसुद्धा झालेलं नाही. फक्त ज्यावेळेस आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे त्याच्या 1 ते 1.5 तास आधी पुरण फ्रीजमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. आता याच पुरणाची पुरणपोळी बनवूयात. त्याच्यासाठी मी इथे 1.5 कप गहूचं पीठ घेतलेलं आहे, पीठ गाळून घेतलेलं आहे आणि बराच वेळेस गहूच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून 2 चमचे मैदा टाकलेला आहे. मैदा टाकल्यामुळे पुरणाचं पीठ फाटण्याची अजिबात शक्यता नसते. चवीनुसार मीठ टाकलं आणि पाणी टाकून इथे चपातीच्या पिठाप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी पिठाची जास्त मालिश केली नाही, फक्त एक जीव केलेला आहे. त्याला चमचाभर तेल लावलं आणि अर्धा तास हे पीठ झाकून ठेवलेलं आहे. झाकताना सुती कपडा न टाकता याच्यावरती एखादं भांडं ठेवायचं आहे, म्हणजे पिठाला अजिबात हवा लागत नाही. तुम्हाला पुरणपोळी बनवण्याची घाई असेल तर पीठ थोडंसं मऊसूत लावायचं आणि 10 ते 15 मिनिटांनंतरच या पिठाची पुरणपोळी बनवू शकता. मी ते अर्धा तास पीठ झाकून ठेवलं आणि बघत असाल एकदम मऊसूत पीठ तयार झालेलं आहे. आता इथे पिठाची मिनिटभर मालिश करून घ्यायची आणि नंतर याची पोळी बनवायची आहे. इथे बघत असाल पिठाचं टेक्स्चर एकदम मऊसूत असं झालेलं आहे. कुठेही जास्त वेळ या पिठाची आपण मालिश केली नाही तरीसुद्धा बघा किती सॉफ्ट पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी पिठाची एक लाटी घेतली आणि बाकीचं पीठ पुन्हा झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघा पीठ किती मऊसूत झालेलं आहे, अगदी हाताच्या रेषा सुद्धा पिठावरती उमटत आहेत. तर इथे पुरणाचा सुद्धा गोळा घेतला आणि त्याला सुद्धा थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे पुरण अगदी मऊसूत तयार होतं. तर इथे पिठाच्या डबल मी पुरण घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ टाकत इथे आपल्याला सुरुवातीला पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच पुरण भरून घ्यायचं आहे. ज्यांना पुरणपोळी बनवण्याची प्रॅक्टिस नाही त्यांनी पिठाचा जो गोळा घेतलेला आहे तो थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि बघा लाटल्यानंतर मी याची वाटी बनवून घेतलेली आहे, म्हणजे कमी वेळामध्ये ही वाटीसुद्धा बनवून होते.
आणि हाताला साजूक तूप लावत पुरण पिठामध्ये दाबत घ्यायचं आणि पीठ साईडने वरती उचलून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो थोडीशी त्याच पद्धतीने इथे वरची साईड फोल्ड करून घ्यायची. सर्व पार्ट एकजीव करून इथे पीठ दाबून घ्यायचं, म्हणजे अजिबात पुरणपोळी फुटत नाही. मला इथे प्रॅक्टिस आहे म्हणून मी इथे पिठाचा गोळा कमी आणि पुरण डबल घेतलेला आहे. ज्यांना पुरणपोळी बनवण्याची प्रॅक्टिस नाही किंवा जमत नाही त्यांनी पुरण आणि पुरणाचं जे पीठ आहे ते समप्रमाणात घ्यायचं आहे आणि मैदा टाकल्यामुळे पुरणपोळी फुटण्याची अजिबात शक्यता नाही. आता जो भाग आपण फोल्ड केलेला आहे तो खालच्या साईडला ठेवून सुरुवातीला पोळी लाटायला सुरुवात करायची आणि बघत असाल अजिबात पोळी पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाही. खूपसुद्धा पीठ टाकायचं नाही, तर मी इथे गहूचं पीठ टाकून पुरणपोळी लाटलेली आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. अजिबात पुरणपोळी लाटताना जोर द्यायचा नाही. आणि इथे आपली बघा अतिशय पातळ अशी पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. आणि आपण इथे कुठेही पुरण चाळून किंवा गाळून घेतलं नाही तरीसुद्धा बघत असाल अजिबात डाळीचे कण पुरणपोळीमध्ये दिसत नाही. चांगल्या गरम तव्यावरतीच ही पोळी टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवूनच पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. इथे बघत असाल तव्यावरती पोळी टाकल्यानंतर पुरणपोळी फुगण्यास सुरुवात झालेली आहे. लगेच इथे पोळी पलटी करून घेतली आणि साजूक तूप लावून ही पोळी भाजून घ्यायची आहे. बघत असाल अजिबात पुरणपोळी फुटलेली नाही, तुटलेली नाही. आपण पुरणासाठी जी डाळ शिजवली तिच्यामध्ये आणि पुरणपोळीचं जे पीठ बनवलेलं आहे त्याच्यामध्ये कुठेही हळदीचा वापर केला नाही तरीसुद्धा पुरणपोळीला कलर किती सुंदर आलेला आहे. फक्त भरपूर अशी तूप लावून पुरणपोळी खरपूस खमंग भाजून घ्यायची, म्हणजे खूप टेस्टी अशी ही पुरणपोळी लागते. तर चला ही एक पुरणपोळी बनवून झालेली आहे. बाकीच्यासुद्धा पुरणपोळ्या मी याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे दुसरी पोळीसुद्धा टाकलेली आहे. सुरुवातीला पोळी हाताने हलकीशी अशी फिरवून घ्यायची, थोडेसे त्याला बबल्स आले की लगेच तिला पलटी करायचं आणि तूप लावून पोळी भाजून घ्यायची. तूप लावल्यामुळे बघा पोळी पटकन फुगते, पोळीला कलर छान येतो आणि सर्वात मेन म्हणजे साजूक तुपामुळे पुरणपोळीची जी चव आहे ती डबल होते. तरी ते घरभर पुरणपोळीचा सुगंध दरवळत आहे आणि दुसरी पुरणपोळीसुद्धा बघा मस्त फुललेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून पुरणपोळी भाजून घ्यायची. फक्त खूप धूर निघालेला आणि खूप गरम झालेल्या तव्यावरती पुरणपोळी टाकायची नाही, त्यावेळेस पुरणपोळीचा कलर, टेक्स्चर, चव दोन्हीही बदलत असतं. ज्यांना माहिती आहे त्यांना नाही, मात्र ज्या नवीन मुली आहेत त्यांच्यासाठी इथे छोट्या छोट्या टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसरी पुरणपोळीसुद्धा इथे टाकलेली आहे. बघा जेवढं आपण पीठ आणि पुरण बनवलेलं आहे त्याच्यापासून 7 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. मी इथे 5 पुरणपोळ्या बनवल्या आणि 2 नंतर बनवणार आहे. तर बघा बऱ्याच जणांना पुरणपोळ्या खूप आवडतात आणि एवढ्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बघितल्यानंतर 2-3 नाही तर अगदी 3 ते 4 पुरणपोळ्या खाल्ल्या जातात. मात्र पुरणपोळी जर चणा डाळीची असेल तर अशा वेळेस पोटामध्ये खूप असे त्रास होत असतात.
म्हणून आज आपण त्यांच्यासाठी मूग डाळीची अतिशय पौष्टिक, पचायला हलकी अशी पुरणपोळी बनवलेली आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. एखाद्या वेळेस घाई असेल किंवा गावाला जायचं असेल आणि सणाच्या दिवशीच आपण घरी येत असतो, त्यावेळेस 2 ते 3 दिवस आधी तुम्ही या पद्धतीने पुरण बनवून स्टोअर करून ठेवू शकता. फक्त खूप दिवससुद्धा हे पुरण बनवून ठेवायचं नाही, अगदी 2 ते 3 दिवसामध्येच पुरण वापरून टाकायचं, कारण की कुठलंही अन्न जेवढं फ्रेश आहे तेवढंच ते खाल्लेलं चांगलं असतं. तर मी ते फक्त गावाला जायचं होतं म्हणून 2 दिवस पुरण बनवून ठेवलेलं होतं आणि पोळ्याच्या दिवशी या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. देवाच्या प्रसादासाठी आपण नेहमीच ताजं आणि फ्रेश अन्न बनवत असतो. मात्र जे बाहेरगावी किंवा हॉस्टेलवर बॅचलर किंवा आपले स्वतःचे मुलं मुली राहतात त्यांना या पद्धतीचं पुरण बनवून देऊ शकता. तर मी ते भाजून सर्व पुरणपोळ्या सुती कपड्यावरती काढून घेतल्या आणि बघा अतिशय मऊ लुसलुशीत आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरणपोळी बनवण्याची अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. पुरणपोळ्या खूप अशा गरम आहेत, हाताला चटके बसत आहेत. थोड्याशा थंड झाल्या की लगेच सुती कपड्यामध्ये गुंडाळून या पोळ्या ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने सर्व पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत आहेत. पूर्ण पोळी पुरणाने गच्च अशी भरलेली आहे. परवा झालेल्या बैल पोळ्याच्या दिवशी मी ही पुरणपोळी बनवलेली आहे, म्हणून पोळी इथे तोडून दाखवली नाही, मात्र आतपर्यंत पुरणाने गच्च भरलेली पुरणपोळी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेस जे आपण गहूचं पीठ वापरलं त्याला चिकटपणा आहे की नाही हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून मी ते 2 चमचे मैदा टाकलेला आहे. तरीसुद्धा बघा पुरणपोळी किती मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. आणि मी जी डाळ साईडला काढून ठेवली होती त्याच्यापासूनच मूग डाळीची आमटीसुद्धा तयार केलेली आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. मूग डाळीची पुरणपोळी याचासुद्धा आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर जी डाळ साईडला काढून ठेवली होती त्याच्यापासून या पद्धतीने कटाची आमटीसुद्धा तयार केलेली आहे. बरेच जण विचारतात की डाळ साईडला काढली होती त्याचं काय केलं, तर बघा त्यापासून या पद्धतीने कटाची आमटी बनवलेली आहे. ही आमटीसुद्धा खूप अशी हेल्दी आहे. भरपूर असा आमटी भात खाल्ला तरी पोटाचे कुठलेही त्रास होणार नाहीत. तर नक्की या पद्धतीने पुरणपोळी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.